Hello everyone, welcome back to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत नगररचना सहाय्यकची जी NEW UPDATE आलेली आहे त्याबद्दल. आपली आन्सर की ही आपल्या वेबसाईटवर आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला आपण बघणार आहोत पूर्ण इन्फॉर्मेशन. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिका 2025 ची जी ऍड आलेली आहे त्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचची फीस आहे 2000 रुपये प्लस 1 इयर व्हॅलिडिटी आहे. म्हणजे एका वर्षापर्यंत तुम्ही बॅचेस कधी पण बघू शकता. प्लस बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर असणार आहे. आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. प्लस त्यासोबत आपण अकॅडमीमध्ये सिव्हिल इंजिनिअरसाठी ऑनलाईन रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये BMC, WRD, MGP, Mahatransco, ATP या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. तुम्हाला बॅचची फीस फक्त 2000 रुपये आहे, प्लस 1 इयर व्हॅलिडिटी आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625, यावर तुम्ही कॉल करू शकता. प्लस आता आपण बघणार आहोत नगर रचना आणि नगर रचनाचे जे नगररचना मूल्यधिकार विभाग यामधली आपली आन्सर की आलेली आहे त्याबद्दल आपण बघणार आहोत. बघा, प्रसिद्धी पत्रक जाहीर झालेलं आहे. नगर रचना आणि मूल्याधिकरण विभागाच्या आस्थापनेवर रचना सहाय्यक गट ब म्हणजे आपले ATP साठी गट ब पराजित पत्र संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याबाबत भरती प्रक्रिया संचालनाच्या स्तरावरून राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दिनांक 31/12/2024 ते 1/1/2025 व दिनांक 2/1/2025 रोजी पार पडलेला जी आपला ATPचा पेपर झालेला होता 1 आणि 2 ला 1 जानेवारी आणि 2 जानेवारीला नगर रचना सहाय्यक या पदाच्या परीक्षेतून एकूण 34,119 पदे इतके उमेदवार उपस्थित होते. 34,119 मुलांनी हे पेपर दिलेला आहे. रचना सहाय्यक पदाच्या परीक्षेत उपस्थित असलेल्या 34,119 इतक्या उमेदवारांनी सहृत परीक्षेत प्राप्त केलेल्या नॉर्मलायझेशन पूर्वीचे गुण, नॉर्मलायझेशन पद्धत सुद्धा झालेली आहे. झाल्यानंतर गुणाची यादी. आता नॉर्मलायझेशन पद्धत झाल्यानंतर जी गुणाची यादी आहे नगररचना सहाय्यकाची ती www.dtpmaharashtra.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध करून दिली आहे आणि 3/4/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही यादी आपल्याला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर यादी दिनांक 15/2/2025 रोजीच्या उत्तर तारीखेच्या आधारे प्रसिद्धी झालेली आहे. आता सोबत 22/2/2025 रोजी अंतिम उत्तर तालिकेच्या आधारे उमेदवारांनी सहदृत परीक्षेत प्राप्त केलेले जे गुण आहेत, नॉर्मलायझेशन पूर्वीचे गुण नॉर्मलायझेशन पद्धतीने आता आपली आन्सर की www.dtpmaharashtra.gov.in वर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही बघा तुमची आन्सर की आलेली आहे, सगळ्यांना दिसत असणार. सर्वसाधारण सूचनेमधील सूचना क्रमांक 23 नुसार नगररचना सहाय्यक या पदासाठी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेच्या उमेदवारांनी नॉर्मलायझेशन पूर्वी व नॉर्मलायझेशन नंतर, नॉर्मलायझेशन आधी आणि नॉर्मलायझेशन नंतर जे गुण प्राप्त केलेले होते त्यांची आपली यादी आलेली आहे. यामध्ये बघा कॅल्क्युलेशन करून ही तुम्हाला यादी जाहीर झालेली आहे. ठीक आहे, तर तुम्हाला ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आपले चेक करू शकता की तुम्हाला चेक करायचं तुम्ही www.dtpmaharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. ठीक आहे, बघा त्यासोबतच आता आपण बघितलेलं आहे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे तुम्ही या लिंकवर क्लिक करून तुमची रिझल्ट बघू शकता. त्यानंतर बघा आपण अकॅडमीमध्ये डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केलेली आहे. डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी यामध्ये BMC, WRD, Mahatransco, MGP ह्या सर्व एक्झामसाठी आपण ही बॅच स्टार्ट केलेली आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. आणि बॅचचे फीचर सुद्धा असणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर प्लस तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्याचे टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. प्लस आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी जी नवी मुंबई महानगरपालिकेत जाहिरात आलेली आहे त्यामध्ये आपले पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, या पदासाठी खास बॅच स्टार्ट केलेली आहे आणि तुम्हाला बॅचची फीस फक्त 2000 रुपये असणार आहे, प्लस 1 इयर व्हॅलिडिटी, म्हणजे एका वर्षापर्यंत तुम्ही बॅचेस कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायचे त्या अकॅडमीचे नंबर आहे 8329588625 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि ही अपडेट तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायची आहे. Thank you.